एकोणीस मे साधनाची जोपासना भगवंताचे प्रेम वाढविण्याची कृती करावी जगात देवाणघेवाण हा नियमच आहे लाकडाचे दोन तुकडे जोडणे असल्यास प्रत्येकाचा थोडा थोडा भाग तासून नंतर एकमेकात बसवितात व मग उत्तम रीतीने सांधा बसतो त्याप्रमाणे प्रत्येक माणसाने आपापले दोष जर थोडे थोडे तासून टाकले तर परस्पर प्रेमाचा सांधा खात्रीने उत्तम बसेल याकरिता विचाराने व वा काळजीने वागणी जरूर आहे घरामध्ये काय किंवा बाहेर काय प्रेमाचा धाक असावा भीतीचा धाक असू नये जसे आई व मुलांचे प्रेम असते तसे भगवंताचे प्रेम लावावे व त्याप्रमाणे आपण वर्तन ठेवावे असा नियम आहे की ज्याला आत बाहेर भगवंताचे प्रेम आले तो भजनामध्ये नाचत असता त्याचा स्पर्श दुसऱ्याला झाला की तोही भगवंताच्या प्रेमाने नाचू लागतो भगवंताचे प्रेम हे एक मोठे वेळ आहे ते ज्याला लाभेल तो भाग्याचा खरा एक भगवंताचे प्रेम लागले की वाणीमध्ये सर्व चांगले गुण येतात पुस्तके वाचून किंवा नुसत्या बुद्धीने जगाची अशाश्वतता केव्हाही कळणार नाही भगवंताचे प्रेम वाढले की ती आपोआप कळू लागते एखाद्या माणसाचे तोंड आल्यावर पोटामध्ये भूक असून सुद्धा त्याला खाता येत नाही किंवा अन्नाला चव लागत नाही त्याचप्रमाणे आतमध्ये भगवंताचे प्रेम असून सुद्धा आपण बाहेर प्रपंचामध्ये असत असल्यामुळे भगवंताच्या नामाची गोडी वाटत नाही तोंड बरे व्हायला जसे प्रथम औषध घ्यावे त्याचप्रमाणे भगवंताचे प्रेम यायला आपण प्रपंचाची आसक्ती कमी करावी ही प्रपंचाची आसक्ती सोडणे अथवा कमी करणे हे फार कठीण काम आहे कारण गंमत अशी की काही न करण्याची कृती करणे हे आपल्याला फार अवघड जाते काहीतरी करण्याची कृती करणे हे त्या मनाने खूपच सोपे आहे म्हणूनच आपण भगवंताचे प्रेम वाढविण्याची कृती करावी त्याकरिता आपलेपणा अनुसंधान व सत्संग हेच तीन उपाय आहेत भगवंत हा बहुरूपी व अनंत ठिकाणी नटणारा असा आहे म्हणून त्याच्या प्राप्तीसाठी अनंत साधने असली पाहिजेत ज्याच्या त्याच्या मनोरचनेप्रमाणे जो तो आपले साधन करील पण या सर्व साधनांच्यामध्ये भगवंताचे प्रेम हे सर्वसामान्य असले पाहिजे भगवंताचे प्रेम हे कोणत्याही साधनाचा प्राण आहे ते प्रेम मागण्यासाठी रोज भगवंताची प्रार्थना करावी ज्याला भगवंताचे प्रेम येईल तो सृष्टीकडे कौतुकाने पाहिल खरोखर भगवंताचे प्रेम एकदा चिकटले की त्याच्या आड दुसरे काही येऊ शकत नाही भगवंताच्या नामाला नीती हे पथ्य आहे असे जो वागेल त्याचे भगवंतावरचे प्रेम वाढेल भगवंतावर अत्यंत निष्ठा ठेवा प्रेम ठेवा भगवंत हा कष्ट जो हिनाहून हिन आणि अडाण्यातील अडाणी आहे त्याला सुद्धा मिळणारा असा भगवंत आहे मूल जसे आईच्या अंगावर नाचते त्याप्रमाणे आपण भगवंतापाशी मूल होऊन त्याचे प्रेम लुटावे श्रीराम जय राम जय जय राम, राम। आजचा सुविचार पाणी हे जसे शरीराचे जीवन आहे तसे नाम हे मनाचे जीवन आहे जय श्रीराम